पिंपरी चिंचवड महापालिकेचे मुख्य लेखापाल राजेंद्र लांडे हे बिलाचे पैसे अदा करण्याच्या बदल्यात ठेकेदारांकडून 3% रक्कम कोणासाठी मागत आहेत, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते रमेश वाघेरे यांनी उपस्थित केला आहे. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी आढळणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी पालिकेकडे केली आहे. याबाबत महापालिका आयुक्त श्रवण हर्डीकर यांना निवेदन दिले आहे. त्यात वाघेरे यांनी म्हटले आहे की, मुख्य लेखापाल लांडे हे बिलाचे पैसे अदा करण्याच्या बदल्यात 3% मागत असल्याच्या तक्रारी ठेकेदारांनी थेट पंतप्रधानांच्या संकेतस्थळावर केल्या आहेत. लांडे हे ठेकेदारांकडून 3% नेमके कोणासाठी मागत आहेत? स्थायी समितीने तब्बल 160 कोटी रुपयांची ठेकेदारांची बिले अडवली आहेत. त्यामुळे मुख्य लेखापाल लांडे हे बिलांचे पैसे देण्यासाठी 3% नेमके कोणासाठी मागत आहेत, याबाबत संशय निर्माण झाला आहे. लांडे यांनी 3% स्थायी समितीच्या सांगण्यावरून मागितले आहेत का, याची सखोल चौकशी करण्याची मागणी वाघेरे यांनी केली आहे. तसेच यामध्ये जे दोषी आढळतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणीही त्यांनी आयुक्त श्रवण हर्डीकर यांना दिलेल्या निवेदनात केली आहे.